टक्के पाटील निवडून येणार नाहीत, भाजप गेम करणार, गुलाबराव पाटलांना खात्री झाली. मातोश्रीवर जे मिळालं ते आता कुठे मिळेल? पाटील चक्रव्यूहात पुरते फसले. माझी गत महाभारतातल्या अभिमन्यूसारखी, पराभवाची चाहूल लागली, पाटील अस्वस्थ झाले. गुलाबराव पाटील स्पष्ट करतात, माझ्यासह 40 आमदारांचा टप्प्यात गेम केला जाणार. शिवसेना शिंदे गटाचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी भर सभेत विरोधकांचा समाचार घेतला. ठाकरे गटासह महाविकास आघाडीच्या नेत्यांवर निशाणा साधत मी गप्प बसणार नाही, मग शिंदे गटातील 40 आमदारांचं काही पण होवं असंही म्हटलंय. त्यामुळे उपस्थितांसह अनेकांना नेमकं काय झालं ते कळलंच नव्हतं. विरोधक म्हणतात शिंदे गटाचे 40 आमदारांचे काही पण होवो, परंतु मंत्री गुलाबराव पाटलांना पराभूत करायचे, पण माझं आव्हान आहे महाराष्ट्राचं काहीही होवो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जळगाव ग्रामीण मतदारसंघात मी निवडून दाखवणारच, असं विधान गुलाबराव पाटील यांनी केलंय. तर मला पराभूत करण्यासाठी अनेकांनी चंग बांधला आहे, परंतु महाराष्ट्राचं काहीही होऊ द्या, मात्र जळगाव ग्रामीण मतदारसंघात भगवा फडकवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, अशी डरकाळी गुलाबराव पाटील यांनी फोडली आहे. मला चहू बाजूनं घेरणं सुरू आहे, माझी गत महाभारतातल्या अभिमन्यू सारखी केली जाते आहे, परंतु मतदारसंघात कामं करताना प्रत्येकाच्या सुखदुःखात आम्ही सहभागी होतो, असंही गुलाबराव पाटील म्हणालेत. गुलाबराव पाटील यांना हरवण्यासाठी विरोधकांनी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू केली आहे. गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीण मतदारसंघातून निवडून येतात. शिवसेना फुटीनंतर गुलाबरावांच्या विरोधात राष्ट्रवादीचे गुलाबराव देवकर आणि ठाकरे गटाचे गुलाबराव वाघ या दोघांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. गुलाबराव आणि जातीचं समीकरण जळगाव ग्रामीणमध्ये महत्वाचं आहे. 2009च्या विधानसभेत राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकरांनी शिवसेनेच्या गुलाबराव पाटलांचा पराभव केला होता. जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघात 60 ते 65 हजार मराठा, 35 ते 40 हजार माळी, 40 हजार लेवा, 25 ते 30 हजार चौधरी समाज, 15 ते 20 हजार गुजर पाटील आणि 15 ते 18 हजार कोळी समाज आणि इतर 20 ते 25 मतदार आहेत. गुलाबराव पाटील हे गुजर समाजातून तर गुलाबराव देवकर आणि गुलाबराव वाघ हे मराठा समाजातून येतात. 2019 मध्ये गुलाबराव पाटलांविरोधात मराठा उमेदवार नव्हता. त्यावेळी पुष्पा महाजन आणि भाजपचे बंडखोर चंद्रशेखर उत्तरदेंचं आव्हान होतं. मात्र यावेळी राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकरांसहित ठाकरे गटाच्या गुलाबराव वाघांनीही विधानसभेची तयारी केल्यामुळे शिवसेनेच्या गुलाबराव पाटलांनी मुख्यमंत्र्यांचं मराठा कार्ड खेळल्याची चर्चा झाली. एकूणच पराभवाची चाहूल लागली आहे, म्हणूनच पाटील अस्वस्थ झालेत का? तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा मुद्दा, हा विषय आवडल्यास जरूर शेअर करा.